नमस्कार, नेताजी सुभाष पाटील, कराड तालुका प्रभाग समन्वयक, येळगाव प्रभाग. तर आज आपण आलेलो आहे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन, पशुपक्षी कृषी प्रदर्शन यांना भेट देण्यासाठी. जवळजवळ आपले उमेद अभियानाचे बचत गटाचे महिलांचे 42 स्टॉल या ठिकाणी आपल्या कराड कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे देण्यात आलेले आहेत. ते स्टॉल आपण बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला, ते आपण स्टॉल बघूया आणि त्या स्टॉलची आपण माहिती घेऊया. नमस्कार, आपण या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल की उमेद अभियानाला एकूण 42 स्टॉल या ठिकाणी कराड कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे मिळालेले आहेत. तर आपल्या बचत गटाचे ज्या महिलांनी स्टॉल लावलेले आहेत, तर त्याचं आपण ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि त्या कसल्या क्वालिटीच्या, किती चांगल्या प्रतीच्या वस्तू त्यांनी बनवलेल्या आहेत ते आपण बघूया. त्याला या 4-5 दिवसात आपली विक्री किती प्रमाणात झाली आणि प्रतिसाद कसा होता तो सांगा.
आम्हाला या 4-5 दिवसात 40,000 रुपये पर्यंत आपला तरी आपला भांडवल आपला उभं राहिला. अजून आजचा दिवस आहे, अजून यापुढे सुद्धा अजून या दिवसाची आणखीन भांडवल उभं राहील. असंच प्रत्येक सुद्धा स्टॉल धारकांना सुद्धा याचा फायदा झालेला आहे. आणि असंच उमेद मधून आम्हाला प्रत्येक ठिकाणी आपल्या स्टॉलसाठी आपल्याला आम्हाला तुमचं सहाय्य सहकार्य लाभावं ही तुम्हाला विनंती करते. आणि आम्हाला ह्या 5 दिवसात जी सहाय्य केलं सर्वांनी त्याबद्दल आणखी धन्यवाद मानते. जय उमेद.
रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू.
नमस्कार ताई, कृषी उत्पन्न बाजार तर समितीतर्फे तुम्हाला आज मोफत स्टॉल उपलब्ध करून दिले, तसेच उमेद अभियानाच्या माध्यमातून हा स्टॉल तुम्हाला उपलब्ध झालेला आहे. तर तुमचा या स्टॉल बाबत 5 दिवसाचा अनुभव काय असेल तो आम्हाला थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी दोंडेवाडीतून आले आहे. सरिता गडाळे माझे नाव आहे. साईनाथ बचत गट आमचे आहे. उमेद मार्फत आम्हाला हे स्टॉल मिळालेले आहेत. भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. दरवर्षी कृषी प्रदर्शन मध्ये स्टॉल आम्हाला मिळतो. प्रतिसाद बी भरपूर मिळाला आहे. मार्केटिंग बी भरपूर झाले.
नमस्कार, मी श्रीकांत कुंभारदरे, तालुका व्यवस्थापक, उमेद अभियान पंचायत समिती कराड. या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनामध्ये उमेद अभियानाला जे काही बचत गट संलग्न आहेत त्यापैकी 35 बचत गटांना या ठिकाणी बाजार समितीचे सभापती माननीय सतीश सिंगवले साहेब, तसेच नितीन डाफरे साहेब आणि त्यांचे ज्येष्ठ संचालक प्रकाश पाटील साहेब व इतर सर्व सहकार्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे इथं महिलांना जो काही हक्काच्या बाजारपेठेचं व्यासपीठ मिळालेलं आहे, या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. गेले 4 दिवसांपासून आज सांगता समारंभ आहे. पाचव्या दिवशी खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. त्यापुढे असाच आम्हाला सहकार्य बाजार समितीने करावं हे इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.